ते एकदा काय आलं, आमची बाई होती म्हणजे दादांची आजी. दादा आले, काय का म्हणे, काय बाई काय झालं? अरे काय म्हणे दादा म्हणे ते बघ ते मद्रासी सगळे ते तेलाने आंघोळ करायचे, तेल लावायचे आंघोळ, आणि ते तेल तसं जायचं निघून घ्यायचे, आपल्या पंचानेसून निघून जायचे, ते बुडबुडीतच राहायचं सगळी जमीन. त्याच्यावर ती बाई घसरली आणि तिचा पाय मुरगळला. दादा गेले त्या मद्राशांकडे, म्हणजे look my grandmother has actually she slipped and she got a sprain, can you not stop this? What? आणि तुमची जी काही आंघोळ विंघोळ होते ना, तेलकट बिलकट काय ते बुडबुडीतपणा तो, ते म्हणे तुम्ही थांबू नका शकणार. How can we stand stop it, that's our religious bath. म्हणजे कबूल आहे, तुम्ही त्याला धर्म हात पाळा ना, बाथरूममध्ये कशाला बुडबुडीत करणे इतका? No no no, we can't stop it. नक्की नाही म्हणे, नाही म्हणे, no, at any cost we will not stop it, that's our religious bath. तिच्या आईला चाललं ते गेले. दादा म्हणाल चला म्हणे तुला दाखवतो कसं तुझी रिलिजियस बाथ आहे ती. घरी गेले दादा, अशा खोल्या रांकेन लागल्या ना. बय म्हणे असं करे बघ, उद्या कोळीण येते ना आपली कोळीण, तिच्याकडनं सडलेलं कुजलेलं असं खारं घे. दादा संध्याकाळी आले, काय बाई म्हणे तू आणलंस का ते सगळं बाजार? हो म्हणे बाबा आणले, ते वास घरामध्ये ठेवत नाही, ते कर काय तुला काय. बरं ठीक आहे. माझ्या आईला सांगितलं, हे बघ निखारा फुलो, चांगला निखारा कर म्हणे, झाला असा धगधगीत. मग पाटबीट घेतला, असता आपला ते धोतर नेसलं, उघडे बंब, टॉवेल इकडे टाकला आणि तो पाट त्या गॅलरीत टाकला. अरे आण म्हणे तो विस्तव घेऊन ये, तो विस्तव आणला, ते खारं घेऊन ये म्हणे, खारं आणलं. काय नाही आलं, काय आलं चालेल, एक एक दोन दोन तुकडे खाराचे टाकायचे, हो खारा टाका, खारा टाका. आणि तो वाऱ्याचा जो एक साला वाहत होता वाऱ्याचा सगळ्या आता घाण त्या याला त्या वासा त्या वाऱ्याने प्रत्येक मद्राशीच्या घरात शिरली. ह्याला धूर धूर आणि तो सध्या इतका सडका कुचका, अय्या यो what is this, सगळे उंदीर बाहेर आले तिच्या आयला सगळे. What is this Mister Thackeray, religious म्हणे, what is this, how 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 many days it is going, it may go for ten days, depends. We can't stand it. What can I do? They cannot stop it. I can't stop it because this is a religious. Do something. You stop your religious bath, I will stop my religious thing. Okay, Baba, okay, we will stop it. And दादाने ते बसायला आंघोळ बंद केली.